Sindhudurg जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप सुरूच आहे. आज जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. काल झालेल्या पावसामुळे नद्यांच्या पाण्यामध्ये वाढ झालेली आहे. प्रशासनाकडून खबरदारीच्या सूचना सध्या दिल्या जात आहेत आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे.
सिंधुदुर्गामध्ये पावसाची रिपरिप सुरूच आहे. काल रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. आज शनिवार आहे आणि शनिवारच्या आपण बघितलं सकाळी पावसाची रिपरिप सुरू आहे, पण काल रेड अलर्ट असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे नद्यांची पातळी वाढलेली आहे. आपण जानवली नदीच्या या पात्राच्या ठिकाणी जवळ आहोत आणि त्या आपण बघितलं तर नद्यांची पातळी वाढली आहे, त्यामुळे आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. कणकवली तालुक्यातील कळसुली या गावामधील एक व्यक्ती जो आहे तो ओढ्यामध्ये वाहून गेला होता आणि त्याचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले आहे. आज एकंदरीत बघितलं तर पूर्ण जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. पाऊस थोडासा मंदावला तरी पावसाची रिपरिप सुरू आहे. नद्यांची पातळी 2 दिवसापूर्वी जी कमी होती ती वाढलेली आपल्याला एकंदरीत दिसत आहे आणि अशीच जर समजा पाण्याची पातळी वाढत राहिली तर पूर्णतः पूरजन्य परिस्थिती निर्माण होईल. देवगडमध्ये 2 दिवसापूर्वी पाऊस झाला होता, त्यामुळे जामसांडे येथे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि अशाच पद्धतीने जर समजा पावसाचे प्रमाण वाढले तर पूरजन्य परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे प्रशासनाने खबरदारीच्या सूचना देखील आपल्याला दिलेल्या आहेत. उमेश बुचडे, Pudhari news, Sindhudurg.